भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते व विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी अमेरिकेत जाऊन भारत विरोधी केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपाच्या वतीने विक्रमगडच्या छत्रपती शिवाजी चौकात जिल्ह्याच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आले.
यानंतर मी विनंती करतो आपले लोकप्रिय खासदार सन्माननीय हेमंतजी सवरा साहेब.
यावेळी पालघरचे खासदार माननीय डॉक्टर हेमंतजी सावरा उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की,
तसेच जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
यानंतर मी विनंती करतो आपले लोकप्रिय खासदार सन्माननीय हेमंतजी सवरा साहेब.
भारत माता की, भारत माता की. काँग्रेस नाटक कंपनी आणि त्यांचे लीडर यांचा खरा चेहरा पूर्ण भारतवर्षाला समजून येतोय. परवा दिवशी जे अतिशय निषेधात्मक विधान अमेरिकेतला एका युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी केलं की भारतामध्ये काँग्रेसची सत्ता आली तर संविधानाच्या विरोधात जाऊन आरक्षण संपुष्टात आणेल, हे काँग्रेसच्या नेत्यांचं वक्तव्य पूर्ण भारतातल्या सर्व सर्व आरक्षित वर्गाला समजून चुकलेलं आहे. आज भारतामध्ये पूर्ण सगळ्या ठिकाणी आज मोर्चे निघतायत, निषेधात्मक आंदोलनं होत आहेत. आपल्यासुद्धा जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांसोबत आपण आंदोलन करतोय, हे जनसामान्यांच्या मागणीसाठी आंदोलन करतोय. आणि राहुल गांधींचं वक्तव्य हे काय नवीन नाही आहे, परंतु लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल, संविधान घेऊन पुढे यायचं, आरक्षणाच्या बाबतीत पुढे यायचं आणि भारताबाहेर गेल्यानंतर मात्र आरक्षण संपवण्याची भाषा करायची, हे चालणार नाही. हे काँग्रेसचा खरा चेहरा या निमित्ताने समोर आलेला आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये काँग्रेसला त्यांची जागा दाखवल्याशिवाय ही जनता राहणार नाही असं मला निश्चित वाटतं. आणि हे त्यांच्या पूर्वापार, त्यांच्या पूर्वजापासून चालत आलेलं आहे. आपण बघतो की 1961मध्ये सुद्धा तत्कालीन पंतप्रधान माननीय नेहरूंनी भारतातल्या सर्व मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कळवलं होतं की या देशातलं आरक्षण संपुष्टात आणलं पाहिजे. याविषयी पार्लमेंटमध्ये चर्चासुद्धा झाली होती आणि सगळ्यांनी याला विरोध केला होता आणि त्याच्यामुळे ते बारगळलं होतं. परंतु त्याचीच री ओढण्याचं काम आता राहुल गांधी करतायत. आणि म्हणून त्यांनी जी भाषा केलेली आहे, आणि मला असा एक नेता दाखवा राहुल गांधींच्या व्यतिरिक्त जो भारताच्या बाहेर जाऊन भारताविषयी चुकीचं वेगळ्या देशांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला माहीत आहे की अमेरिका ही ज्या पद्धतीने रशियाची वेगवेगळी शकलं केली, रशियाचे तुकडे केले आणि त्यानंतर सर्वात बलाढ्य देश कोणता असेल तो भारत देश आहे आणि भारताचे सुद्धा तुकडे झाले पाहिजेत या महत्त्वाकांक्षेने अमेरिका उतरलेला आहे. आणि त्या अमेरिकेत जाऊन राहुल गांधींनी वक्तव्य करणं म्हणजे त्यांना पाठबळ देण्यासारखं आहे आणि म्हणून अतिशय निषेधात्मक आहे. भारतातलं आरक्षण ज्यावेळेस 2014ला 2019ला पूर्ण बहुमताने भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, नरेंद्र मोदी साहेबांचं पूर्ण बहुमतात सरकार आलं, त्यावेळेससुद्धा आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू दिला नाही. स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं आहे की कोणीही आलं, स्वतः बाबासाहेब आंबेडकर आले तरीसुद्धा आरक्षण संपवू शकणार नाही. आणि परंतु आपण बघतोय की काँग्रेस म्हणतोय की जर त्यांचं बहुमताने सरकार आलं तर काश्मीर जे आपण घेतलेलं आहे तिथे परत 370 लावणार, आरक्षण काढणार, म्हणजे त्यांचा खरा चेहरा आपल्याला दिसतोय. सर्व जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसचा खरा चेहरा जे लोकसभेत सांगत होते की आरक्षण वाचवू आणि भारताबाहेर मात्र जाऊन राहुल गांधी म्हणतायत की आरक्षण आम्ही घालवू, त्याच्यामुळे काँग्रेसचं सरकार आता येऊ द्यायचं नाही, हा सगळ्यांनी पण केला पाहिजे आणि त्याप्रमाणे येत्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस आणि त्यांचे सगळे जे काय सहयोगी पक्ष असतील त्या कोणाचंही सरकार या भारतवर्षामध्ये राज्य सरकारमध्ये आली नाही पाहिजेत, हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.